संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
पालकांसाठी मी माझ्या पालकांसाठी मतदान करण्यासाठी हे पोस्टकार्ड लिहिलं आहे.
मतदारांमध्ये मतदान प्रक्रियेसंदर्भात जनजागृती होऊन मतदान प्रक्रियेत त्यांचा जास्तीत जास्त सहभाग वाढावा या हेतूने भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपल्या शाळेच्या गावात लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी एक भन्नाट कल्पना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक सोपान खैरनार यांनी अंमलात आणली आहे. त्या अंतर्गत पालक मतदारांचे विद्यार्थ्यांमार्फत आपल्या प्रिय पालकांना मतदान करण्याविषयी माझा संकल्प पोस्टकार्डवर लेखन करून सर्व पालकांना असे पत्र पाठविण्यात आले आहेत. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या आवाहनानुसार जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघात मतदान जाणीव जागृती करण्याकरिता विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. मतदारांना संवैधानिक कायदेशीर तरतुदींबाबत माहिती देणे, निवडणूक आयोग, न्यायव्यवस्था, प्रसारमाध्यमे यांचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग याबाबत माहिती देणे, निवडणूक प्रक्रियेबाबत अवगत करणे, तसेच महिला, वृद्ध, महाविद्यालयीन विद्यार्थी आदी घटकांमध्ये मतदानाबाबत जागृती निर्माण करण्याचे काम शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून मतदारसंघांतर्गत समाविष्ट असलेल्या सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांचा मतदान प्रक्रियेत शंभर टक्के सहभाग असावा, मतदान प्रक्रियेची माहिती व्हावी, सक्षम लोकशाहीसाठी सर्वांनी मतदानाचा हक्क निर्भीड आणि निरपेक्षपणे बजवावा यासाठी मतदारांमध्ये जाणीव जागृती निर्माण व्हावी म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंजवाडच्या अंतर्गत सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन शाळेतील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक सोपान खैरनार यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांकडून पालकांना संकल्पपत्र लेखन करून ते प्रत्यक्ष पोस्टाद्वारे पालकांच्या पत्त्यावर पाठविण्यात आले आहेत.
या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल पालकांनी तसेच ग्रामस्थांनी शाळेचे अभिनंदन केले आहे. सदर उपक्रमास मुख्याध्यापिका पुष्पलता पाटील, शिक्षिका सीताबाई पगार, मधुमती पवार, रंजना पवार, विजय चौरे तसेच सर्व विद्यार्थी यांची मदत घेण्यात आली आहे.
मी वीस तारखेला मतदान करण्यासाठी माझ्या पालकांना सर्वांना
मतदान करण्यासाठी.
मतदान करण्यासाठी पोस्टकार्ड पाठवणार आहे.